म्हणजे बोलायचं, पण कॅमेराला हात नाही लावायचा. आपले हात असे समोर दिसल्या मला कळेल की तुम्ही वही उचकटत नाहीत किंवा कॉपी करत नाहीत, मग लक्षात येईल. कॉन्फिडन्स जागेवर आहे. आरती फनसे, माईक चालू कर. प्रश्न काय विचारला? दोन घनांच्या बेरजेचे अवयवाचे कोणते अवयव पडतात? तेच विचारता, नीट ऐकून घ्या. मी काय विचारलं? दोन घनांच्या बेरजेचे अवयव कसे असतात? सांग देवराज.
पहिल्या कंसात ए अधिक बी, दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा नाही नाही
बरोबर आहे.
दुसऱ्या कंसात ए वर्ग वजा ए बी अधिक बी वर्ग.
Yes, perfect. Gauri सांग आता दोन घनांच्या वजाबाकीचे अवयव.
पहिल्या कंसात ए अधिक बी, नाही नाही ए वजा बी पहिल्या कंसात, दुसऱ्या कंसात पहिल्या पदाचा नाही, हा बरोबर, पहिल्या पदाचा वर्ग अधिक त्या त्या- पहिल्या व दुसऱ्या पदाचा गुणाकार, परत दुसऱ्या पद अधिक दुसऱ्या पदाचा वर्ग.
बरोबर. असं सांगितलं तरी काय अडचण नाही. याला म्हणायचं नॉलेज, आपल्या डोक्यात बसलेलं नॉलेज. उगा अंदाजे काही सांगायचं नाही. चला आता सानिका असतात म्हणजे ए वर्ग वजा बी वर्ग, तसं चार एक्स वर्ग वजा नऊ वाय वर्ग याचे अवयव काय होतील?
अधिक नऊ वाय, चार एक्स वजा नऊ वाय. चुकलं.
चुकलं. हा गौरी सांग.
चुकलं.
गौरी.
दोन एक्स वजा तीन वाय.
अर्धच झालं.
सर सांगता सर, दोन एक्स वजा तीन वाय आणि दोन एक्स अधिक तीन वाय.
अर्धच झालं. पहिल्या कंसात दोन एक्स अधिक तीन वाय, दुसऱ्या कंसात दोन एक्स वजा तीन वाय. चला करा व्हिडिओ बंद.
तीन वाय.
हा, करा व्हिडिओ बंद. आता फक्त माईक चालू ठेवा. जाऊया. नूतन माध्यमिक विद्यालय लोणी मसदपूर, तालुका कर्जत, जिल्हा अहिल्यानगर आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करीत आहे. N M M S दोन हजार पंचवीस आणि आजचा टॉपिक आपला दुसरा भाग आहे दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस क्षेत्रफळ.
क्षेत्रफळ.
आणि तुमच्यासाठी हा पहिला प्रश्न. कौन बनेगा टॉपर स्टुडंट सुपर सॅटरडेचा? आजचा सॅटरडेचा टॉपर स्टुडंट कोण आहे? आणि प्रश्न पहिला तुमच्यासाठी आणि वेळ आहे तुमच्यासाठी ऑप्शन हे.
चोवीस आणि
घड्याळ सुरू होत आहे आता. तुमची वेळ संपली. ऑप्शन्स कोण सांगतं?
गौरी.
गौरी सांग ऑप्शन.
तर देवराज.
गौरी तुझा ऑप्शन सांग.
बी.
ऑप्शन बी. ओके थांबा.
तर देवराज.
देवराज तू थांब.
आरती.
सर
आरती
तर
Shalaka.
Option.
Sir.
आरती.
हा सांग सांग सांग.
सर आरती.
बी.
बी.
Option B.
Sir Shalaka.
Shalaka option.
Option B.
Option B. त्यानंतर Sanika.
Sanika.
Arya.
Sanika.
Option C.
Option C.
Option C.
Arya.
C.
Arya.
C.
कोण राहिला आता देवराज सोडून? संपले. देवराज तुझं ऑप्शन सांग.
C.
Option C. पहिल्यांदा बी कोणी सांगितलंय? लॉक किया जाय.
गौरी. गौरी चुकली. गौरीनं सांगितलेलं सर.
ऑप्शन सी को लॉक किया जाय.
मी सांगितलं.
तर पहिल्यांदा सी सांगितलेलं गौरी.
अरे बाबा, वजा आठ मधून वजा आठ आणि वजा तीन ही ऑप्शन बी जर विचार केला तर तुम्हाला कळायला पाहिजेत वजा आठ आणि वजा तीन ची बेरीज वजा अकरा येते आणि ऋण ऋणचा गुणाकार धन येतो. गौरी
अहो सर ते सांगितलं.
चला.
तर त्यानं परत सांगितलंय.
डी.
प्रश्न दुसरा तुमच्यासाठी.
हा.
आता चुकू नका, घाई करू नका.
ओके.
यम वर्ग अधिक अकरा यम अधिक तीस चे अवयव कोणते? ऑप्शन हे. आणि घड्याळ सुरू करा.
सर सांगू का?
सांगू का सर?
चला, एकाच स्वरामध्ये सांगा आता.
Option A.
Option A.
Option A. Option A.
Option A को Lock KIA जाए.
A.
असले गणित म्हणजे लगेच सुटत येत आहे का नाही, चिन्ह नसल्यावर. चला, प्रश्न तिसरा.
हो.
यम वर्ग अधिक पंधरा यम वजा शहात्तर चे अवयव कोणते? आता फास्ट उत्तर कोण देते बघू आपण. ऑप्शन दाखवा कॉम्प्युटर. आणि वेळ सुरू होती तुमची आता.
सर सांगू का उत्तर?
देवराज, तू थांबून, तू थांब, तुझ्या उत्तरावर लगेच उड्या मारतात.
Sir, उत्तर सांगा का?
कोण सांगितलं दुसरं? देवराज सोडून कोण म्हणलं?
सर, उत्तर सांगा.
हा, घड्याळ घड्याळ संपू द्या.
ऑप्शन
देवराजचं उत्तर सगळ्यात शेवट. बोला.
सर का Option D.
सर सांग.
B.
Option
D.
बी.
बर, ऑप्शन डी कोण म्हणतंय?
Shalaka.
त्याला का दुसरं कोण म्हणतंय अजून? आरती फनसे, गौरी.
बी माझा.
बर, बी कोणाचा?
सर माझा बी. Sir Sanika B.
B. Gauri.
R
Sanika B, Aarti Phanse B, Shalakha D,
Aarti.
Arya.
Arya. Arya तुझा बी का डी?
सर बी सांगितलंय मग.
सर, माझा डी.
बर, शलाका तुझा ऑप्शन कोणता?
डी.
ऑप्शन डी को लॉक किया जाए. गौवा देवराज तुझा ऑप्शन सांग.
बी.
ऑप्शन आधी डी ला लॉक करू आपण आणि ऑप्शन बी को लॉक किया जाए. शलाखा एकोणीस मधून चार गेले, धन पंधरा राहिले आणि वजा एको अधिक एकोणीस आणि वजाचा गुणाकार वजा शहात्तर. चला प्रश्न तिसरा.
सतरा
आता मजा येणार आहे. आता तुम्हाला निरीक्षणाने उत्तर येणार नाही. वही पेन हातात घ्या. प्रश्न चौथा आहे तुमच्यासाठी. एक्स व वाय व्यस्त चलनात आहेत. जेव्हा एक्स ची किंमत सतरा तेव्हा वाय बरोबर आठ. जर एक्स बरोबर चौतीस असेल तर वाय बरोबर किती? आणि ऑप्शन आहेत हे. एक्स व वाय व्यस्त चलनात आहेत. सृष्टी, फंते, तुमच्यापैकी कुणी सांगा. मी तोपर्यंत घड्याळ चालू करतो. घड्याळ सुरू करा.
सर उत्तर सांगू का?
हा सांग.
सर उत्तर सांगू.
थांब, घड्याळ बंद होऊ दे. घड्याळ बंद होऊ दे.
डी नंबर.
अरे घड्याळ बंद होऊ दे.
Sir D.
Option
Option
Sir D.
सांगा, कसं काढलं बरं?
एक्स बरोबर एक छेद वाय व्यस्त चलन.
एक्स बरोबर
एक छेद वाय.
एक छेद वाय.
हा बरोबर. म्हणजे एक्स बरोबर एक्स हे वायच्या व्यस्त चलनात आहे. काय असतं व्यस्त चलनात स्थिर?
गुणाकार.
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 सतरा आणि आठचा गुणाकार किती?
एकशे छत्तीस.
आणि त्याला भागिले, हा बरोबर, एक्स गुणिले वाय बरोबर एकशे छत्तीस आलं, बरोबर.
एकशे छत्तीस.
हा.
हो.
म्हणजे ते काय झालं चलनाचं समीकरण.
हा.
आणि त्यानंतर एक
चौतीस गुणिले चार.
चौतीस गुणिले वाय बरोबर एकशे छत्तीस, चौतीस गुणिले जे भागिले झाले आणि चौतीस ने भाग दिला, उत्तर चार बरोबर आलेलं आहे. चला
तीन एक्स अधिक पंचवीस व एकशे तीस वजा दोन एक्स आहे तर एक्स बरोबर किती?
आणि ऑप्शन आहेत हे.
सर थांबा.
आणि देवराज,
ए.
ए को लॉक किया जाए.
आता तुमच्या लक्षात आले बरं का? परफेक्ट. ओके. आणि अशा पद्धतीने हा आजचा भाग आपला कोण बनेगा टॉपर, याच्यामध्ये आजचा टॉपर मला वाटतं देवराज. देवराजने सगळ्या प्रश्नांची पाचची पाच अचूक उत्तरं दिली आहेत. देवराजचे खूप खूप अभिनंदन. आणि बाकी सर्व विद्यार्थ्यांनी सुद्धा चांगला प्रयत्न. खूप चौकोनाचं क्षेत्रफळ आपण पाहिलंय. हे शिरोबिंदूतून पाया टाकला.
माईक नको चालू करू, सर बोलते माईक नको चालू करू.
अं, पठाण, माईक बंद कर.
रोज माईक
पठाण. हा, ए शिरोबिंदूतून समोरच्या बीसी वर लंब टाकला, त्याच्यामुळे हा झाला पाया आणि त्या चौकोनाची ही झाली उंची. ए ही उंची झाली आणि बीसी काय झाला? पाया झाला.
पाया.
म्हणजे पाया गुणिले उंची आपण पाहिलं. आणि हा जर त्रिकोण आपण कापला, तो जर बाजूला ठेवला तर त्यापासून आयत तयार होतो. म्हणजे आयताचं क्षेत्रफळ लांबी गुणिले रुंदी. तसंच याचं सुद्धा लांबीच्या जागेवर पाया येतो आणि रुंदीच्या जागेवर उंची येते.
रुंदी.
म्हणून लांबी गुणिले रुंदी जसं आयताचं तयार झालं, तसंच याचं पाया गुणिले उंची आहे. आता समांतरभुज चौकोनाचे जे गुणधर्म आहेत, पहिला गुणधर्म वाचा.
सम समांतर चौकोन.
समांतर चौकोनाच्या
चौकोनाच्या सम्मुख बाजू एकरूप असतात.
एकरूप असतात. ओके, मला सांग आता आ, आर्या, ए बी ची सम्मुख बाजू कोणती आहे? आर्या सांग. आर्या.
मी सांगू.
आर्या, ए बी ची सम्मुख बाजू, ए बी बा ए बी ची सम्मुख बाजू कोणती आहे आर्या?
सर, मी सांगू?
सर, मी सांगू?
हा, सांग आरती फनसे.
D C.
D C.
D C. त्यानंतर ए बी आपलं बी सी ची सम्मुख बाजू?
बी.
A D.
A D. म्हणून पहिला गुणधर्म काय आहे?
A B.
आयताच्या सम्मुख बाजू एकरूप असतात. बघा आता एकरूप आहेत का आपण चेक करू. झाले की एकरूप?
आहे.
आहेत. त्यानंतर आता कोणत्या एकरूप दोन बाजू दिसल्या तुम्हाला?
समोरासमोरचा.
कोणत्या त्या बाजूंची नाव का?
ए B.
नाव?
B D C.
A B अरे ए बी बी सी नीट बघा बरं कोणत्या दिसल्या, परत एकदा बघा.
A B D C.
A D B
A D आणि बी
A B आणि डी सी.
हा, ए डी आणि बी सी.
B C.
आता दुसरी बाजू बघा. आता कोणत्या एकरूप दिसल्या?
A B C. A B
A B D C.
A B आणि डी सी.
D C.
हा, या सम्मुख बाजू एकरूप असतात. गुणधर्म दुसरा आता तुम्ही सोडवला. समांतर
समांतरभुज चौकोनाच्या सम्मुख कोन एकरूप असतात.
एकरूप असतात.
सम्मुख कोन एकरूप.
बघूयात आपण बी आणि समोरचा आहे डी, कसे आहेत बघा.
एकरूप.
समान.
रूप.
हा, एकाच मापाचे आहेत, एकरूप. जर बी कोन चाळीस अंशाचा असेल तर डी सुद्धा चाळीस अंशाचा असतो.
चाळीस
म्हणून दुसरा गुणधर्म सम्मुख कोन एकरूप असतात. त्यानंतर ए कोन आणि समोरचा सी कोन कसे आहेत?
एकरूप.
एक.
एकरूप.
एकरूप.
ओके. त्यानंतर पुढचा गुणधर्म बघा.
समांतरभुज चौकोनाचे सम्मुख कोन एकरूप असतात.
समांतरभुजाचे कर्ण परस्परांना दुभागतात.
समांतरभुज
आता बघू कर्ण, कोणता कर्ण घेऊ अगोदर सांगा.
एसी.
बी आणि डी.
बर, आधी आपण बीडी कर्ण घेऊ, दुसरा कर्ण एसी.
एस.
एसी.
परस्परांना
दुभागतात.
दुभागतात.
बघू आता कसे दुभागतात बघा. दुभागले का?
हो.
बघा, लुक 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 करतात बघा, बरोबर निम्मे निम्मे.
हो.
हो.
बर, पुढचा गुणधर्म बघा.
समांतरभुज चौकोनाचा प्रत्येक कर्ण समांतरभुज चौकोनाला दुभागतात.
आता याचा अर्थ काय होतो बघा. समांतरभुज चौकोनाचा प्रत्येक कर्ण, पहिला कर्ण काढला मी बीडी, प्रत्येक कर्ण समांतरभुज चौकोन झाले का दोन भाग?
हो.
कोणते दोन भाग झाले सांगा बरं.
बी ए डी आणि डी सी बी.
बरोबर, बी ए डी हा एक त्रिकोण तयार झाला आणि बी सी डी हा दुसरा झाला. आता दुसरा कर्ण काढल्यावर काय होते बघू आपण. आता सांगा बरं कोणते दोन भाग झाले त्या कर्णामुळं?
A D C.
A D C.
A B C आणि
B.
आणि A D C.
A D C.
हा बघा, याचा अर्थ कसा आहे, समांतरभुज चौकोनाचा प्रत्येक कर्ण समांतरभुज चौकोनाला दुभागतो. आता असं नसलं समजलं तर आपण त्रिकोण काढून बघू याच्यामध्ये. हे बघा, आता कोणत्या कारणामुळे दोन समान भाग झाले?
B D.
बीडी मुळे. परत एकदा बघा, बीडी कर्ण त्याच्यामुळं त्या समांतरभुज चौकोनाचे दोन भाग झाले.
B D मुळे.
समांतरभुज चौकोनाचा प्रत्येक कर्ण समांतरभुज चौकोनाला दुभागतोय. आता याच्यामुळे दोन भाग झाले, ए बी डी आणि बी सी डी. आता दुसरा कर्ण बघू आपण. एसी कारणामुळे झाले का दोन भाग?
A D C.
हो.
A C.
हा, ए बी सी आणि ए डी सी असे दोन भाग झाले. आता हे बघा, हे दोन भाग आणि हे दोन भाग. आता नीट बघा, कोणता गुणधर्म दिसतोय? आता गुणधर्म कोणता दिसतोय?
समांतरभुज चौकोनाचे लगतचे कोन पूरक असतात.
पूरक असतात.
हा, आता लगतचे म्हणजे काय बघा, आपण एक एक हा देवराज,
हो.
हाच प्रश्न, असा प्रश्न खरा परीक्षेला असतो आपल्याला एन एम एम एस ला. बाकीचे तर गुणधर्मामुळे आपल्याला एकरूप असतात, कर्ण दुभागतात, हे सोपे प्रश्न आहेत, आहे का नाही? पण खरा प्रश्न आहे का असा असतो,
हा.
हो.
आपल्याला अशी आकृती दिलेली असते. आता तुमच्यापैकी मी आता प्रश्न नीट विचारतो, नीट लक्ष देऊन ऐका, लक्ष देऊन ऐका, ऐका लक्ष सगळ्यांचं.
हो.
हो.
आता बघा, ए मापकोन ए बी सी, मापकोन ए बी सी या कोनाचा लगतचा कोन कोणता?
सर सांगू का?
हा सांग.
B C D.
बरोबर. मी प्रश्न विचारला होता, माप कोन ए बी सी च्या लगतचा कोन कोणता? देवराजने उत्तर बरोबर सांगितलं, बी सी डी. बर, ए मी जर असं म्हणलं बी ए डी हा बी लगतचा आहे, चूक का बरोबर?
बरोबर.
बरोबर.
बरोबर आहे. कारण हे बघा, या बी कोणाचे लगतचे कोण कोणते होते? ए बी सी चा लगतचा बी सी डी बी बरोबर होतोय आणि बी ए डी हा पण होतोय का नाही लगतचा?
हो. हा.
हा, आता सांगा मला, आ, कोण बी सी डी चा लगतचा कोण कोणता?
हो.
D B A D नाही, चुकई. B C D C D A.
D
C D A.
C D A.
C D A किंवा डी सी नाही, ए डी सी चुकतंय.
चुकू द्या, चुकू द्या, सांगा. मी प्रश्न काय विचारला ते समजलं का?
लगतचा कोन.
मी प्रश्न विचारला बी सी डी म्हणजे हा बी सी डी चा लगतचा कोन कोणता, तर उत्तर काय दिलं तुम्ही?
लगतचे कोन.
सी डी ए किंवा ए डी सी, बरोबर आहे. हा नाही होणार का ए बी सी?
तर तो पण सांगितला, तो पण सांगितला.
होईल.
हा, दोन्ही पण लगतचे होतील, बरोबर.
हो.
हो.
हम्म.
आणि आपल्याला गुणधर्म काय दिला बघा खाली, समांतरभुज चौकोनाचे
लगतचे कोन
लगतचे कोन पूरक असतात.
म्हणजे काय असतात सांगा?
एकशे ऐंशी अंश ते.
लगतचे कोन पूरक असतात म्हणजे काय असतात सृष्टी? सृष्टी, गौरी.
सांगू?
हा.
लगतचे कोन एकशे ऐंशी अंश मापाचे असतात.
हा, पूरक असतात म्हणजे एकशे ऐंशीचे असतात. म्हणजे बघा, हे बघा, आता दुसरा प्रश्न माझा, मला सांगा आता, आ, मापकोन बी ए डी बरोबर टिंब टिंब अंशाचा असेल. B A D.
B A D.
एकशे वीस.
एकशे वीस.
एकशे पन्नास.
एकशे
सर नव्वद.
सर एकशे पन्नास.
सर एकशे पन्नास. एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
सर एकशे पन्नास.
ओके ओके अगोदर तुम्ही म्हणले पन्नास, कुणी म्हणलं नव्वद, कुणी म्हणलं एकशे वीस. म्हणजे याचा अर्थ संपूर्ण रामायण ऐकलं बरं का तुम्ही. ऐका, संपूर्ण रामायण ऐकलं बी, टीव्हीला पाहिलं, तुम्हाला प्रश्न विचारला, बाबांनो रामाची सीता कोण, तर तुम्ही लागले म्हणायला बहीण. तसाच प्रश्न झाला ना आता तुमचा. मी विचारलं तुम्हाला बी ए बी ए डी किती, तर तुम्ही खुशाल म्हणले एकशे वीस, काही जण म्हणले नव्वद अंश. अरे आता समांतरभुज चौकोनाचे गुणधर्म पाहिले, काय गुणधर्म आहेत?
तीनशे नव्वद.
समांतरभुज चौकोनाचा गुणधर्म काय काय आहे सांगा. सम्मुख कोन
एक असतात.
एकमेकांना
एकरूप असतात.
आणि मग तुम्हाला एवढं डोळ्याला दिसतंय, ए चा सम्मुख कोन सी एकशे पन्नास असेल तर बी ए डी किती असेल?
एकशे पन्नास.
पण
एकशे पन्नास.
एकशे पन्नास.
एकशे पन्नास असेल का नाही?
हो.
हो.
हो. हो.
तुम्ही काही जण काही जण म्हणले एकशे वीस, आरती आधी म्हणली एकशे वीस आहे, शलाका म्हणली नव्वद अंशात आहे, आहे का नाही?
नाव बरी लगेच आवाजावर न ओळखता.
आता तोंडपाठ झालेत माझे. आता दुसरा प्रश्न ऐका. हा, दुसरा प्रश्न.
हा.
ओके, आता नीट लक्ष द्या, कुणी उत्तर द्यायची घाई करू नका.
ओके.
माईक खरखर कोणाचं येतोय, तुम्ही थोडस मोबाईल हात लावू नका, मोबाईल हातच लावू नका, नुसतं ऐकायचं काम आणि पाहायचं काम करा.
हो.
Okay, good. आता मला सांगायचंय माप कोन ए, कोणाचा माईक खरखर येतोय गड्या, काय आवाज येतो कशामुळं?